नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे, ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, जानकी हे घे माझे केसाचे सॅम्पल आहे. आता थोड्याच वेळाने सायकोलॉजिक्स येतील, त्यामुळे हे सॅम्पल मी अगोदरच तयार करून ठेवले आहेत, म्हणजे ते आले की गडबड होणार नाही. तर हे सगळं बोलणं सारंग गपचूप दारापाशी उभारून ऐकत असतो आणि तो जाऊन सगळं काही ऐश्वर्याला सांगतो. ऐश्वर्या लताबाईंना म्हणते, हे सॅम्पल घ्यायचे आणि ऋषिकेश दादांच्या सॅम्पलसोबत तुला अदलाबदल करायची आहे, असा प्लॅन ती तिला समजावून सांगत असते. तर घडलेल्या प्लॅननुसार लताबाई ऋषिकेशच्या रूममध्ये जाते. ऐश्वर्याने जो सॅम्पल दिलेला असतो तो सॅम्पल घेऊन ती अदलाबदल करते आणि ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे तसंच ती सगळं काही करत असते. तिथे डॉक्टर येतात आणि ते म्हणतात, मी डॉक्टर श्रीकांत सायकोलॉजी लॅबमधून आलो आहे. त्यानंतर ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी माझं सॅम्पल देतेस का? यावरती जानकी म्हणते, एक मिनटं थांबा, आपण तयार केलेले सॅम्पल का घेतोयस, आपण समोरासमोर सगळ्यांसमोर सॅम्पल घेऊ शकतो. आता हे ऐकून ऐश्वर्याला मात्र खूप राग येतो, कारण तिच्या केलेल्या कामावरती सगळं जानकी पाणी फिरवत असते. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की डॉक्टर श्रीकांत लताबाईंच्या केसांचं अगोदर सॅम्पल घेतात आणि त्यानंतर ऋषिकेशच्या केसांचं सॅम्पल घेतलं जातं आणि दोघांचंही आता सॅम्पलची टेस्ट झाल्यानंतर खरं काय आहे ते सगळ्यांसमोर येणार आहे. तर इथे डॉक्टर आणि ऋषिकेश गेलेले आहेत आणि त्यानंतर सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो, ऐश्वर्या लताताईंचे खरे केस सॅम्पलसाठी घेऊन गेलेले आहेत आणि आपलं पितळ जर उघडं पडलं तर सगळं खरं सगळ्यांसमोर आलं तर आपण काय करायचं, अशी भीती सारंगला वाटत असते आणि ऐश्वर्याच्या डोक्यात मात्र आता दुसरंच काहीतरी शिजत असतं. ऋषिकेश जानकीला विचारतो, तू ऐनवेळी सॅम्पल का घ्यायला लावलेस आणि का बदललेस? त्यानंतर जानकी म्हणते, जे आपण सॅम्पल घेतले होते ते सॅम्पल बदलले गेले होते. आता हे ऐकून ऋषिकेशला सुद्धा आता लताबाईंवरती संशय आलेला आहे. तर ऋषिकेश पूर्णपणे